नमस्कार मित्रांनो, सरकार आम्हाला कायदे दाखवत असेल तर आधी उपमुख्यमंत्री पद रद्द करा अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली होती. संविधानात उपमुख्यमंत्री पदाची तरतूद नाही याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. उद्धव ठाकरे यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावरून सरकारवर निशाणा साधला. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाला वर्षभर विरोधी पक्षनेता नसण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे सरकार विरोधी पक्षनेत्याला का घाबरत आहे असा प्रश्नही ठाकरे यांनी विचारला. महायुतीमधील तिन्ही पक्षांचे नेते एकच आहेत. त्या पक्षांचे नाव व निशाणी वेगळी असली तरी त्यांचा मालक एकच असून त्या भाजपच्या बी टीम आहेत असा आरोप करत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधला. भाजपचा अॅनाकोंडा शिंदे गट व अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला गिळल्याशिवाय राहणार नाही असेही उद्धव ठाकरे म्हणाले. एवढंच नाही तर सरकार आम्हाला कायदे दाखवत असेल तर आधी उपमुख्यमंत्री पद रद्द करा अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि सध्या महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे आणि अजितदादांची अडचण वाढणार, कारण त्यांचं उपमुख्यमंत्री पद हे खूपच अडचणीमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.